नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्यावरती फक्त पाच ओळींचे धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. एक झुंजार शिल्पकार, एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. निर्भय मनाचे रत्न, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, लोकमान्य एकच होऊन गेले. ध्येयवादी विचारांनी भरलेले आणि आपले संपूर्ण आयुष्य देशकार्यासाठी घालवणारे या मातृभूमीतील हिरे लोकमान्य टिळक यांचे जन्मनाव केशव तथा बाळ गंगाधर टिळक असे होते. टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात झाला. लहानपणापासूनच टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली आणि म्हणूनच इंग्रजांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून संबोधले. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले. अशा या भारतमातेच्या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारामुळे दुःखद निग निधन झाले. अशा या महान नेत्याला कोटी कोटी प्रणाम करून शेवटी एवढेच म्हण, सिंहगर्जना करायला सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणूनच तर म्हणूनच तर लोकमान्य टिळकांच्या चरणांवर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.